नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, आपण एखाद्या देवाची भगवंताची सेवा करतो, उपासना करतो, तर तो देव, तो भगवंत आपल्यासाठी काय करतो? बघा, आपण आपल्याला ज्यावेळेस कामाची काही गरज असेल त्यावेळेस आपण लगेच पटकन हात जोडतो आणि सांगतो की हे काम होऊ द्या. तर बघा, देवाचं लक्ष आहे का आपल्याकडे? बरं का. बघा, एके दिवशी सुंदर अशी कथा आहे ही. एके दिवशी सकाळी दारावरची बेल वाजली. मी दरवाजा उघडला तेव्हा पाहिले एक आकर्षक बांध्याची व्यक्ती समोर उभी होती. मी म्हटलं, बोला, काय काम आहे? ते म्हणाले, तुम्ही रोज माझ्यासमोर प्रार्थना करत होता, म्हणून म्हटलं आज भेटूनच येऊ. मी म्हटलं, माफ करा, मी तुम्हाला ओळखलं नाही. तेव्हा ते बंधू, मी भगवान आहे, तू रोज प्रार्थना करत होतास म्हणून मी आज पूर्ण दिवस तुझ्याबरोबर राहणार आहे. मी चिडत म्हटलं, ही काय मस्करी करत आहात तुम्ही? तेव्हा ते म्हणाले, हो, ही मस्करी नाही, सत्य आहे. फक्त तूच मला पाहू शकतोस, तुझ्याशिवाय मला कोणीही पाहू किंवा ऐकू शकणार नाही. काही बोलणार इतक्यात मागून आई आली आणि म्हणाली, एकटा काय उभा आहेस, इथे काय करतोस, चल आत, चहा तयार आहे, आत येऊन चहा पी. आईला काही तो दिसला नाही. आईच्या या बोलण्यामुळे आता या आगंतुकच्या बोलण्यावर थोडा विश्वास होऊ लागला. माझ्या मनात थोडी भीतीही होती. चहाचा पहिला घोट घेतल्याबरोबर मी रागाने ओरडलं, अगं आई, चहामध्ये इतकी साखर रोज रोज का घालतेस? एवढे बोलल्यानंतर मनात विचार आला, जर खरोखर भगवन आहे म्हणजे भगवंत आहे तर त्याला आईवर रागवलेलं आवडणार नाही. म्हणून मी मनाला शांत केलं आणि समजावलं, अरे अहो बाबा, आज तू नजरेत आहेस, थोडे लक्ष दे. बस, मी जिथे असेन प्रत्येक ठिकाणी ते माझ्यासोबत आले. थोड्या वेळाने मी अंघोळीसाठी निघालो तर ते सुद्धा माझ्या पुढे. मी म्हटलं, प्रभू, इथे तरी एकट्याला जाऊ द्यात. आंघोळ करून तयार होऊन मी देवपूजेला बसलो. पहिल्यांदा मी परमेश्वराची मनापासून प्रार्थना केली, कारण आज मला माझा प्रामाणिकपणा सिद्ध करायचा होता. ऑफिसला जाण्यास निघालो. प्रवासात एक फोन आला. फोन उचलणार इतक्यात आठवले, आज माझ्यावर प्रभूची नजर आहे. गाडी बाजूला थांबवली, फोनवर बोललो आणि बोलत असताना म्हणणार होतो की या कामाचे पैसे लागतील, पण का कोण जाणे तसे न बोलता म्हटले, तू ये, तुझे काम होईल आज. ऑफिसमध्ये पोचल्यावर मी माझे काम करत राहिलो. स्टाफवर रागवलो नाही किंवा कुठल्याही कर्मचाऱ्याबरोबर वादविवाद केला नाही. रोज माझ्याकडून विनाकारण अपशब्द बोलले जायचे, पण त्या दिवशी तसे काही न बोलता काही हरकत नाही, ठीक आहे, होऊन जाईल काम असे म्हणत सहजपणे सर्व कामे केली. आयुष्यातील हा पहिला दिवस होता ज्या दिवशी माझ्या दिनचर्येत राग, लोभ, अभिमान, दुष्टता, अपशब्द, अप्रामाणिकपणा, खोटेपणा कुठेही नव्हता. संध्याकाळी ऑफिसमधून निघून घरी जायला निघालो. कारमध्ये बसलो आणि बाजूला बसलेल्या प्रभूंना म्हणालो, भगवान, सीट बेल्ट बांधा, तुम्ही पण नियमाचे पालन करा. प्रभू हसले. माझ्या आणि त्यांच्या चेहऱ्यावर समाधान होते. घरी पोचलो. रात्रीच्या भोजनाची तयारी झाली. मी जेवायला बसलो आणि प्रभू, प्रथम तुम्ही घास घ्या. मी असे बोलून गेलो. त्यांनीही हसून घास घेतला. जेवण झाल्यानंतर आई म्हणाली, आज पहिल्यांदा तू जेवणाला नावे न ठेवता, काही दोष न काढता जेवलास. काय झाले? आज सूर्य पश्चिमेला उगवला की काय? मी म्हटलं, आई, आज माझ्या मनात सूर्योदय झाला आहे. रोज मी फक्त अन्नच खात होतो. आज प्रसाद घेतला. माता आणि प्रसादात काही कधीच उणीव नसते. थोडा वेळ शतपावली केल्यानंतर मी माझ्या खोलीत गेलो आणि निश्चिंत व शांत मनाने उशीवर डोके टेकवले झोपी जाण्यासाठी. प्रभूंनी माझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाले, आज तुला झोप येण्यासाठी संगीत, औषध किंवा पुस्तकाची गरज भासणार नाही. खरोखर मला गाढ झोप लागली. ज्या दिवशी आपणास कळले की तो पाहत आहे, त्या दिवसापासून आपल्या हातून सर्व काहीच चांगले घडत राहील. बघा, आपण एकच वाक्य लक्षात ठेवायचं आहे की आपण जे काही कर्म करतो ते कर्म करताना की आपला भगवंत आपल्याकडे बघत आहे या दृष्टीने जर आपण काम केले तर आपल्या हातून चुका होणारच नाहीत आणि चुका जर झाल्या नाहीत तर आपल्या हातून पाप कसे घडणार? त्यामुळे सर्वांनी भगवंत आपल्याकडे बघत आहे या दृष्टिकोनातून काम केले तर चुका होणारच नाहीत. तर ही होती छोटीशी कथा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.